पुण्यातील रॅश ड्रायव्हिंग प्रकरणाची सरकारकडून दखल. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा पोलीस आयुक्तांना फोन. दबावाला बळी न पडता कठोर कारवाईचे आदेश. मतदानाच्या गैरसोयीची मुख्यमंत्री शिंदेंकडून दखल. मुख्य सचिव नितीन करीर यांना तातडीनं चौकशी करण्याचे आदेश. उद्धव ठाकरेंच्या बोटाला हिरवी शाई कमी. मतदानाच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगावरती टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंवरती आशिष शेलार यांचा हल्लाबोल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं माझा शंभर टक्के प्रचार केला नाही. मावळचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणेंची खदखद. कार्यकर्ते मनापासून झटले, उन्नीस बीस होऊ शकतं, उमेश पाटील यांची प्रतिक्रिया. रॅश ड्रायव्हिंग प्रकरणी दबावाला बळी न पडता कठोर कारवाई करा, मुख्यमंत्र्यांचे पुणे पोलीस आयुक्तांना आदेश. तर आरोपीला प्रौढ ठरवण्याचा आणि रिमांड होमचा अर्ज कोर्टानं फेटाळला, अमितेश कुमार यांची माहिती. राज्याचा बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्के, कोकण विभाग अव्वल, तर छत्रपती संभाजीनगरमधील रेणुका मुरमणीकरला शंभर टक्के गुण. नागपुरात खोट्या कागदपत्राद्वारे आरटीई अंतर्गत नामांकित शाळेमध्ये प्रवेश, एका पालकाला बेड्या तर एकोणवीस पालकाविरोधात गुन्हा दाखल. मराठवाड्यात जलसाठ्यांनी गाठला तळ. हिंगोलीमध्ये भर उन्हात पाण्यासाठी तारेवरची कसरत. टँकरमधून विहिरीत सोडलेल्या पाण्यासाठी महिलांसह लेकरांची झुंबड. नंदुरबारची कृषी उत्पन्न बाजार समिती मालामाल. पाच कोटींचे मिळाले रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न, दीड कोटींचा झाला नफा. प्रतिनिधी सुरेश सुतार यांची भारत न्यूज एच डीला माहिती.